नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण चौथे अर्थनियोजन यावर आधारित संकीर्ण प्रश्नसंग्रह चार बी यामधील उदाहरणे अभ्यासत आहोत. त्यातील चार उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये त्यातील पुढील उदाहरणे आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता प्रश्न क्रमांक पाच बघा काय आहे. शंभर दर्शनी किमतीच्या व एकशे वीस रुपये बाजारभावाच्या शेअर्समध्ये साठ हजार रुपये गुंतवले तर किती शेअर्स मिळतील? आता दर्शनी किंमत त्यांनी शंभर सांगितली आणि एकशे वीस बाजारभाव, म्हणजे हे काय आहेत, अधिमूल्यावरती शेअर्स आहेत. मग एकशे वीस रुपये बाजारभाव असलेल्या शेअर्समध्ये जर साठ हजार रुपये गुंतवलेले आहेत तर किती शेअर्स आहेत ते काढायचे आहेत आपल्याला. मग त्याचं जे सूत्र आहे ते काय आहे, मिळणाऱ्या शेअर्सची संख्या बरोबर एकूण गुंतवणूक छेद एका शेअरचा बाजारभाव. एकूण गुंतवणूक किती आहे, साठ हजार, त्याच्यात किती शेअर्स गुंतवलेत एकशे वीस, आणि हा भागाकार केल्यावर आपल्याला काय मिळतं, पाचशे शेअर्स, म्हणजे याचं उत्तर आहे पाचशे शेअर्स. क्रमांक सहा बघा काय आहे. श्रीमती मीता अगरवाल यांनी शंभर रुपये बाजारभावाने दहा हजार दोनशे रुपयांचे शेअर्स खरेदी केले. त्यापैकी साठ शेअर्स एकशे पंचवीस रुपये बाजारभावाने विकले व उरलेले शेअर्स नव्वद रुपये बाजारभावाने विकले. प्रत्येक वेळी दलाली शून्य पॉईंट एक टक्के दराने दिली तर या व्यवहारात त्यांना फायदा झाला की तोटा, आणि तर तो किती रुपये आहे ह्या त्यांनी आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. आता काय करूयात आपण, प्रथम किती शेअर्स खरेदी केले ते काढूयात. शेअरचा बाजारभाव आहे शंभर रुपये आणि गुंतवलेली रक्कम आहे दहा हजार दोनशे रुपये, म्हणजेच यावरून आपल्याला एकशे दोन शेअर्स त्यांनी खरेदी केले हे कळते. मग हे शेअर्स त्यांनी किती बाजारभावाने घेतले, दराने घेतले, दर किती होता शून्य पॉईंट एक टक्का. मग दहा हजार दोनशे रुपयावरती एक टक्क्याने दहा रुपये दोन पैसे एवढा त्यांनी काय केली, दलाली दिली याच्यावरती. मग त्यांना एकूण खर्च किती आला आता, तर मग दहा हजार दोनशे रुपयाचे शेअर्स आणि ती दलाली मिळून दहा हजार दोनशे दहा रुपये पूर्णांक दोन रुपये म्हणजे दोन पैसे असा त्यांना तो काय झाला खर्च आला. आता साठ त्यापैकी जे साठ शेअर्स आहेत ते त्यांनी काय केले, सव्वाशे बाजारभावाने विकले. मग आता एक शेअर विकून मिळणारी रक्कम आपल्याला काढायची आहे. असे साठ शेअर्समधले एक शेअर ए म्हणजे, तर मग बाजारभाव वजा दलाली, म्हणजे बाजारभाव कितीने विकले त्यांनी, सव्वाशे रुपये बाजारभावाने विकले आणि त्याच्यावरती मग दलाली पण किती दिली त्यांनी, पूर्ण शून्य पूर्णांक एक टक्का दिलेली आहे. मग ती किती दलाली झाली ती एकशे चोवीस पॉईंट आठशे पंच्याहत्तर रुपये एक शेअर विकून एवढी रक्कम त्यांना मिळाली. मग असे साठ शेअर त्यांनी विकले, म्हणून एकशे चोवीस पॉईंट आठशे पंच्याहत्तर गुणिले साठ म्हणजे सात हजार चारशे ब्याण्णव रुपये पन्नास पैसे असं त्यांना रक्कम मिळालेली आहे. आता मग त्यांनी उरलेले जे शेअर्स होते ते काय केलेत, नव्वद रुपये बाजारभावाने विकले. ते किती शेअर्स विकले मग? बेचाळीस शेअर्स विकले नव्वद रुपये बाजारभावाने. मग त्याच्यामध्ये पण एक शेअर विकून किती रक्कम मिळणार आहे ती बघायची आपल्याला. मग बाजारभाव वजा दलाली करायची. मग नव्वद वजा नव्वद गुणिले त्याच्यावर पण दलाली किती किती दिली, शून्य पूर्णांक एक टक्का. मग ए एकोणनव्वद रुपये एक्क्याण्णव पैसे ही काय झाली ती दला मिळणारी रक्कम झाली एक शेअर विकून. मग असे त्यांनी बेचाळीस शेअर विकले, मग ती रक्कम किती मिळाली, तीन हजार सातशे शहात्तर पॉईंट बावीस रुपये. मग त्यांना हे सगळे शेअर्स विकून किती रक्कम मिळाली असेल, तर ती मिळणारी रक्कम म्हणजे आधीची सात हजार चारशे ब्याण्णव रुपये पन्नास पैसे आणि ही आत्ताची बेचाळीस शेअर विकून मिळणारी रक्कम तीन हजार सातशे शहात्तर पॉईंट बावीस पैसे. तर ती एकूण रक्कम आहे अकरा हजार दोनशे अडुसष्ट पॉईंट बहात्तर रुपये. एवढे त्यांना काय झाली एकूण रक्कम सगळे शेअर्स मिळून विकून मिळालेली आहे. आता ही जी रक्कम आहे ती त्यांनी काय केलेली आहे, ती जी गुंतवलेली रक्कम आहे त्याच्यापेक्षा ती काय झाली, अधिक आहे ती रक्कम शेअर्स विकून मिळालेली. मग त्यांना या व्यवहारात काय झालेला आहे, फायदा झालेला आहे. म्हणजे फायदा किती झालेला आहे, तर मिळालेली रक्कम वजा खर्च केलेली रक्कम म्हणजे अकरा हजार दोनशे अडुसष्ट पॉईंट बहात्तर वजा दहा हजार दोनशे दहा पूर्णांक वीस म्हणजे एक हजार अठ्ठावन्न रुपये बावन्न पैसे एवढी त्यांना काय झालेला आहे, फायदा झालेला आहे हे शेअर्स विकून.